तेल्हारा तालुक्यामध्ये दिनांक 16/8/2025 ते 18/8/2025 पर्यंत ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचं पुरामुळे व सकल भागात पाणी साचल्यामुळे खूप मोठं नुकसान झाले. तालुक्यातील काही गावात घरामध्ये पाणी शिरले, त्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे व सर्वसामान्यांचे आर्थिक नुकसान झाले. आधीच शेतकरी कर्जामुळे संकटात सापडलेला आहे, त्यामध्ये हे सुनामी संकट शेतकऱ्यांवर ओढवले असून त्वरित शेताचे व घराचं पंचनामे करून त्वरित शासकीय भरीव मदत देण्यात यावी याकरता आपणास विनंती. सरसकट 50% नुकसान झालेलं आहे असं नमूद करावे, कारण एक पटवारीला 10 गावं आहेत आणि 10 गावचा सर्वे करण्यासाठी कमीत कमी त्यांना 25 दिवस लागणार आहेत. त्यामुळे आज झालेलं नुकसान हे 25 दिवसानंतर दिसणार नाही, म्हणून सरसकट 50% शेतकऱ्यांचं नुकसान दाखवून त्यांना मदत करावी. नदीकाठच्या शेतकऱ्यांसह तेल्हारा तालुक्यातील इतर भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे, अन्यथा या प्रकरणाची शासनानं दखल न घेतल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. प्रहार जनशक्ती पक्ष अकोला जिल्हा अध्यक्ष कुलदीप पाटील वसू, महासचिव राजेश पाटील खारोडे, प्रहार युवक अध्यक्ष सुशील पुंडकर यांच्या मार्गदर्शनात प्रहार जनशक्ती पक्ष युवक जिल्हाध्यक्ष सूरज खारोडे, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर अखरे, युवक तालुका अध्यक्ष प्रमोद तायडे, शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष गोपाल घुंगळ, शहर प्रमुख भैया देशमुख, प्रहार अपंग आघाडी कार्याध्यक्ष संदीप ताथोड, विक्की मल, तालुका अध्यक्ष मुन्ना बिहाडे, कार्याध्यक्ष शंकर कडू, युवक संघटक गौरव अरबट, संतोष गिरे, अपंग आघाडी तालुका अध्यक्ष शिवा कराळे, अब्दुल शफीक, सचिन खंडेराव, ऋषिकेश जायले, अजय खारोडे, रणवीर काकडे, अनंता बोर्डे, राजेश वानखडे, श्याम बोर्डे, गणेश पांझडे, उमेश कोरडे, प्रमोद चव्हाण समस्त कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी आशिष वानखेडे.
पाणी आहे.
कमळा एवढं पाणी आहे सर बऱ्याचशा शेतात.
म्हणजे आम्ही पहिले शेतात जाऊन आलो.
नदीकाठचे भाग वगळून
इथं समजा हे शेतकरी फोन आले की नाही आम्हाला, म्हणजे आधी आम्ही शेतात जाऊन आलो, हे पाणी पाहतो म्हणजे.
त्याचं आहे ना ते, त्याच्यानं मग त्याला काही निकषात बसलं पाहिजे ना. निकषात नाही बसलं तर करता नाही येणार ना.
ऍक्च्युअल मध्ये पाणी आहे ना त्याच्यात शेतात.
सगळं मान्य आहे मला, पण शासनाचे नियम असतात ना, त्या नियमानुसार 5 सेकंद जेव्हा पाऊस लागतो 24 तास तुम्ही थांबा नाही एक तेल्हारा मंडळात, बाकी मंडळांमध्ये त्याच्यापेक्षा कमी आहे.
हो हो. किती पडला पाऊस?
तालुक्याचा ॲव्हरेज 13 mm फक्त त्या दिवशीचा.
दहीगावमध्ये हे दहीगाव दुधगाव साईड आता तर भरपूर पाणी झालं,
वडगाव रोटे येते आहे ना, त्यांच्या नदी नाल्या गाठणे सगळे पंचनामे होते.
साहेब, जे पर्जन्य मापक आहेत की नाही, माळेगाव मंडळचं ते पर्जन्य मापक एवढं तुटलेलं आहे की त्याच्यात पाणी म्हणजे थांबतच नाही.
बाकीचे नाही.
पण ते आकडे देतं ना मला, ते जर खराब असतं तर आकडे दिले नसते त्यांनी.
नाही ना, नाही आहे ना साहेब, खराबच आहे. मी व्हिडिओ टाकतो वाटलं तर तिथं गेलो, आता आणला नाही मी.
नाही नाही, असं नाही, ऑथराईज आकडेवारी तुम्हाला दाखवतो. हॅलो, हा बोला ना.
मंडळ जे आहे त्याच्यामध्ये 27 mm पाऊस आहे. बाकी कुठंच 65 mm एकही मंडळात नाही. परंतु तरी देखील आपण हे जे शेती जे नदी नाल्या त्याच्यामुळे त्यांचं आपले पंचनामे करून आम्ही अहवाल पाठवू.
साहेब, वाकोडी भाग जो आहे ना, तिथून दोन नाले वाहतात वाकोडी साईडला. म्हणजे आपण नदी पकडली तर पूर्णा नदी येईल, नाले पकडले तर विद्रुपा किंवा हे भाग येईल, पण वाकोडी साईडला साहेब खरोखर आहे. तसं विनंती करतो की आपण मंडळ अधिकारी किंवा कोणाला पाठवलं तर म्हणजे लक्षात येईल. म्हणजे पाहण्याशिवाय पंचनामा करू नका, हे पण आमची विनंती आहे.
मी तिथं आदेशच दिले ना की त्या काल मिटिंग घेतली मी सर्व तिघी यंत्रणांची की शेतात जाऊनच पंचनामे करा.
हां, बरोबर. बरोबर.
घरी बसल्या ऑफिसमध्ये बसून पंचनामे केलेले माझ्या लगेच लक्षात येतात ना. इथं एखादा माणूस तक्रार घेऊन आला की लगेच समजते इथं काहीतरी तक्रार म्हणजे अडचण आहे.
बरोबर. बरोबर.
जे कसं आहे, जो ओरिजिनल ज्याचं नुकसान आहे तो घेतला गेला पाहिजे आणि ज्याचं नाही तो कशाला घेऊन काय उपयोग नाही.
आमचंही म्हणणं तेच आहे साहेब. आमचंही.
आणि पर्जन्य मापकचा जो विषय आहे साहेब, मी एका हां.
हा, त्याच्यावरही सांगतो. पर्जन्य मापन यंत्राच्या सगळ्यांसाठी आपल्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की शासनानं त्याचं पण धोरण आता सुरू केलेलं आहे. ते पत्र परवा माझ्यासमोर तुम्हाला तुम्ही आता आले तुम्हाला दाखवतो की प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर आता पर्जन्यमापन यंत्र लागणार आहे.
जसं मंडळाच्या ठिकाणी आधी मंडळ.
हा, आता आजपर्यंत जसं आहे नाही तर ग्रामपंचायत स्तरावर लागणार आहे. त्यासाठी शासनाच्या ज्या जागा आहेत त्या आयडेंटिफाय पण झाल्या आहेत.
बरोबर.
तुम्हाला कदाचित एखाद्याला माहिती असेल तर त्याच्यामध्ये आपल्या 61 ग्रामपंचायती आहेत. 61 यावर्षी आता सध्या मंडळ स्तरावर आहे, तर ते पण होईल. म्हणजे गाव स्तरावर जे पाऊस होतो तो मोजला जाईल आणि त्यानुसार शासनाचे धोरण ठरेल त्याच्यामध्ये.
तो त्याचा रेकॉर्ड होईल. हा. म्हणजे आधी काय होय साहेब, पर्जन्य मापकाच्या अभावी निकष कशावर लागते? पर्जन्य मापकवर. पण बऱ्याचशा ठिकाणी पर्जन्य मापक व्यवस्थित नव्हते. एका वर्षाआधी मी कृषी अधिकारी साहेबांना त्याच्याबद्दल माहिती दिली होती, पण जागा उपलब्ध दुसरी न झाल्यामुळे ते पर्जन्य मापक तसंच खराब परिस्थितीत आजही आहे.
पर्जन्यमापक यंत्र आम्ही मे महिन्यातच दुरुस्त करतो तुमच्या माहितीसाठी. त्या स्कायमेट कंपनी आहे, त्याचे प्रतिनिधी, महसूल विभागाचे प्रतिनिधी, कृषी विभागाचे प्रतिनिधी, त्यांचा माझ्याकडे लेखी अहवाल आहे की ते व्यवस्थित आहे.
बरं. बरोबर.
त्याच्यामुळे ते चालू आहे, तो काही विषय नाही. परंतु आता ज्या पद्धतीने नुकसान आहे तशा आपण करू.
नाही, आता उर्वरित याच्या पुढे होऊ नये असं.
हो.
पुढे ये, पुढे आता.
शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर गांजाचं झाड दिसलं तर सरकारी यंत्रणा तात्काळ पंचनामे करते. तसंच शेतकऱ्याच्या शेतामध्ये पुराच्या पाण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्याचे पंचनामे सरकार का बरं करत नाही हा मला प्रश्न पडलेला आहे. तेल्हारा तालुक्यामध्ये 16, 17, 18, 19 या तारखेपर्यंत ढगफुटी सदृश पाऊस झाला. याच्यामुळे नदीकाठी असलेल्या शेतांमध्ये पुराचे पाणी आल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. व सकल भागात गावामध्ये पाणी शिरले, त्याच्यामध्ये सुद्धा कोणाच्या घराच्या भिंती पडल्या, कोणाची पडझड झाली, त्याच्यामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून यांना मदत द्यावी व 50% नुकसान झालेलं आहे हे नमूद करावं. या प्रकरणाची शासनाने दखल न घेतल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार आहे. याची सर्वस्व जबाबदारी शासनाची राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.